नमस्कार, आज आपण करतोय चविष्ट अशी गोडा मसाल्यातली वालाची भाजी. वाल सोलून घेतलेले आहेत. नंतर वालासोबतच आपण आज थोडेच बटाटे वापरणार आहोत. बटाट्यामुळे छान भाजी मिळून येते आणि तिला भाजीला छान असा थिकनेस येतो आणि चव देखील छान लागते. त्यामुळे बटाट्याची सालं काढून सोलून आपण त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतली. आता इथे पाहू शकता खोबरं, कांदा, मिरची एक घेतली, जिरे, इकडे लसूण आणि कोथिंबिरीचं देठं. आता आपण हे सगळं वाटून घेतलं आहे. इकडे गरम पाणी करून घेतलं आहे आणि जे पाणी होतं आपल्या मिक्सरला लागलेलं ते देखील काढून घेतलं आहे. वाटण तयार आहे आपलं. आता आपण फोडणी करून घेतो आहे. फोडणीमध्ये आपण कांदा, मिरची आणि कढीपत्ता याचा वापर करणार आहे. बेसिक फोडणी करून घ्यायची. गरम तेलावर, अगदी तेल कमी वापरले पाहू शकता. कमी तेलामध्ये आपण जिरे, मोहरी, हिंग, कांदा, मिरची, कढीपत्ता असं टाकून घेतलं आहे आणि आता आपण छान ते परतून घेतो आहे. यातच थोडी हळद टाकून घ्यायची. आपण फक्त हळदच वापरणार आहोत मसाल्यांमध्ये, त्यामुळे हळद व्यवस्थित टाकायची. एक अर्धा चमचा पोह्यांचा टाकायची. इथे मीठ आणि गोडा मसाला टाकून घेतला आहे आपण एक चमचाभर. एवढ्याच मसाल्यांचा आपण वापर करणार आहोत. बाकी हिरवी मिरचीचं म्हणजे आपण हिरव्या वाटणाचाच वापर करणार आहोत. छान परतून घ्यायचा मसाला छान. आणि आता यावर आपण गरम पाणी टाकून, जे गरम पाणी जे आपण वाटणाचं पाणी मिक्सरमधून काढलं होतं ते आणि मसाला असं टाकून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्या फोडणीसोबत. आणि मग आता याला तेल सुटेपर्यंत छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण आपला पूर्ण हा जो मसाला आहे हा कच्चा आहे आणि यात ओलं खोबरं आहे, त्यामुळे नुसता जर टाकला असता तर कदाचित खोबरं जे असतं ते जळण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने केल्यामुळे अजिबात खोबरं किंवा मसाला आपला जळत नाही आणि भाजीची चव देखील छान लागते.
छान घट्ट होतं आहे आता आपलं मिक्सिंग, पाहू शकता. आणखी थोडा वेळ आपल्याला तेल सुटेपर्यंत हे पूर्णपणे परतून घ्यायचं. पाहू शकता छान असं घट्ट गोळा तयार झाला आहे. तेल सुटलं आहे पूर्ण मिश्रणाला. छान आपलं कच्चटपणा मसाल्याचा पूर्ण निघून गेला आहे. आता यावर वाल आणि बटाटे टाकायचे आहेत आणि हे छान मसाल्यामध्ये म्हणजे मसाला त्याला पूर्णपणे कोट झाला पाहिजे इतपत परतून घ्यायचे आणि लगेचच यावर आपलं गरम पाणी जे आपण करून घेतलेलं आहे ते टाकायचं. मिश्रणाला छान उकळी येऊ द्यायची. आता छान मिक्स झालं आहे आपलं. लगेचच आपण झाकण ठेवून देतोय, त्यावर पाणी, झाकणावर पाणी. आता हे पाणी गरम होईपर्यंत पाहू शकता आता लगेच याला उकळी आली आहे. छान पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. पाहू शकता थिकनेस छान आला आहे. हे पाणी पुन्हा ताटली ठेवली. आता हे पाणी जे आहे ते गरम पाणी ओतून त्यात घ्यायचं आणि चेक करून घ्यायचं. मसाला जो सगळा बाजूला लागलेला आहे कढईला तो त्यात ॲडजस्ट करून घ्यायचा आणि छान पुन्हा एकदा हलवून घेऊन पुन्हा एकदा वाफ येण्यासाठी ठेवून द्यायचं. असं दोनदा दोनदा केल्यानंतर आपली भाजी छान शिजते आणि असं रसरशीत आपली भाजी तयार होते. पुन्हा एकदा लीड ठेवलं पाणी ठेवून. पाहू शकता भाजी तयार आहे आपली. थोडा रस ठेवल्यामुळे आपण भाकरी आणि पोळी दोन्हीसोबत खाऊ शकतो. भातासोबत देखील ही भाजी खूप छान लागते. छान मिक्स झालं आहे सगळं. आता गॅस बंद केला आहे आपण. झाकण ठेवून द्यायचं आणि एक 5 मिनिटांनी आपण सर्व करूयात. पाहू शकता छान मिळून आली आहे भाजी. आता ही आपण सर्व करतो आहे. कसं वाटलं मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सर्व केली आहे. Thank you.